कोण दुराय सांसेरले कणमुच पकनी ना कणमुच पकवा कणमुच नाही ना यार तो घेऊन बकायला ओबर कणमुच पक कणमुच पक कणमुच पक काही इंदा कणमुच काही कारण होत नाही आपण सखिनेर निंत पडले होत तर ताडी सर बाय होसर म्हणतो नाहीला कणमुच टाकी तो जल्लीत रे ಹೇನ ರೆಲ್ಲ ಟೋಚ್ ಬೇಕಾ ನಮಗ್ ಇಲ್ಲ ಗಾ ಸರಿಯಾಲಿ ಬಿಡ್ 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 ಕಣ್ಮುತ್ತ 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 ಕರೆಕ್ ಕೈಕಂದ್ರಿಂದ ಕಣ್ಮುತ್ತಾ ಅತ್ತಿ ಮುಂದೆ ಬಾ ಸ್ವಲ್ಪ ಮಾತಾಡ್ಬೇಡಿ ಹ್ಮ್ رر ah,